खड्डे बघा, रस्त्यावर एक पण खड्डा दिसणार नाही. या डोंगराच्या वरच्या साईडला ना हे आहे रोपवे, आणि इथून कैलासगिरीला रोपवेने सुद्धा जाऊ शकतो. बस स्टॉप बघा किती भारी. तिकडचे बस स्टॉप पण खूप सुंदर, म्हणजे विशाखापट्टणमचे बस स्टॉप ना एकदम जबरदस्त मस्त. या साईडला पूर्ण समुद्र किनारा, त्या साईडला आहे ना दुसऱ्या बाजूला पूर्ण समुद्र किनारा आहे त्या तिकडून. तर तिथून आपल्याला खाली उतरायला लागेल, त्याच्या तेव्हाच आपल्याला बघायला मिळेल ship. आता इथून ना थोडासा दिसत नाही, याच्यावरती पण आहे, म्हणजे याच्या टेरेसवरती पण आहे, टेरेसवरती पण जाऊन बघूया, वरचा भाग आपल्याला बघायला मिळेल. पण इथला तोपर्यंत नजारा ना एकदम भारी वाटते, म्हणजे एकदम अनुभवायला ना पूर्ण असा समुद्र आहे ना, त्या तिकडेपर्यंत नजर जाते, शेवटपर्यंत नजर जाते समुद्राच्या. आता आपण टेरेसवर आलोय जो शिपचा नजारा बघण्यासाठी, कारण शिपवरून ना वरून जाता येणार नाही आपल्याला, त्याच्यामुळे टेरेसवर ना तुम्हाला दाखवतो नजारा. मगाशी आपण खाली होतो याच्या खाली, आणि टेरेसवरून नजारा बघा, पूर्ण खूप मोठी अशी ship आहे. आणि सध्या हालत आहे ना खूप खराब झाले, पूर्ण जंगले. तर बघितले तर चला आता आपण ना खालून बघूया, खालून बघून जवळून जाऊन बघणार आहोत ही ship. खूप भारी, म्हणजे गार्डन जर बघितलं ना, मी पूर्ण गार्डन तिथपर्यंत फिरलो त्या साईडला, आणि एवढं गार्डन आहे ना मेंटेन, <laughs> खरंच एकदम म्हणजे भारी असा गार्डन. आणि बसायला, आणि म्हणजे कोणती तिकीट नाही गार्डनमध्ये, पूर्ण फ्री आहे, फ्रीमध्ये आपण गार्डनमध्ये फिरू शकतो. चला आता आपण चाललोय खाली होडी बघण्यासाठी, म्हणजे जी होडी लागलेली आहे ना ती जवळ आपल्याला बघायची आहे, त्याच्यामुळं तोपर्यंत काही जे सिनेमॅटिक शूट आहेत ना आपल्या इन्स्टा थ्री सिक्स्टीचे ते तुम्ही बघा आता, कारण मी बरेच सात ते आठ महिने झाले आपण इन्स्टा थ्री सिक्स्टी हा जो कॅमेरा आहे ना वापरलाच नव्हता.
आता आपण शिपच्या मध्यभागी आहोत आणि या साईडला बघितलं ना शिपचा फ्रंट साईड आहे, म्हणजे पुढची साईड आहे शिपची आणि शिपची त्या साईडला बॅक साईड आहे. तर ही जी ship आहे ship आहे ना ही मित्रांनो बांगलादेशची ship. आणि बांगलादेशची ship या समुद्रकिनाऱ्यावर कशी लागली सांगायचं झालं ना तर एक खूप मोठा सायक्लोन आला होता आणि सायक्लोनमध्ये ही ship आहे ना ही भरकटली. भरकटल्यानंतर मग हिला अंदाज मिळाला नाही आणि त्या अंदाजानेच मग ही लागली ती म्हणजे विशाखापट्टणमच्या बंदरावर. आणि ह्या साईडला बंदरावर लागल्यानंतर आता ही ship का घेऊन जात नाही माहिती आहे, कारण हिला घेऊन जाण्यासाठी ना खूप खूप म्हणजे खूपच खर्च म्हणजे करोडोवर खर्च येणार आहे. त्याच्यामुळं ह्याला घेऊन जाण्याच्या खर्चामध्ये नवीन ship बनवू शकते. त्याच्यामुळे बांगलादेशाने ही ship वापस घेऊनच गेली ना, त्याच्यामुळे हे एक ना टुरिस्ट प्लेस इथलं बनलेलं आहे. सर्वात चांगलं म्हणजे काय वाटतं माहिती आहे आपल्याला, जेव्हा पण आपण ship बघतो ना तेव्हा पाण्याच्या इथे म्हणजे एवढ्यापर्यंत पाणी असतं, शिपचा खालचा भाग आपल्याला बघायलाच मिळत नाही कुठेही जरी गेलात तरी. तर हे बघा या साईडला त्यांनी लिहिलेलं आहे हिपॉंग म्हणून, हिपॉंग forty five M E M A A H T one ninety four असं काहीतरी त्यांनी लिहिलेलं आहे. म्हणजे ते काही कदाचित ती ओळख असावी बांगलादेशची. आणि बघा फ्रंट साईड बघा, जवळून अगदी जवळून आपण ही ship बघू शकतो आणि जवळून बघण्यासाठीच आपण आज आलो होतो ही ship. तर बघा खालचा बघा भाग कसा आहे, ही एवढी मोठी. आता आपण पूर्ण जवळ आलो आहे शिपच्या आणि शिपच्या जवळ आल्यानंतर हा खालचा भाग आहे. खालचा भाग बघा शिपचा कसा आहे. या साईडला काहीतरी पाते वगैरे छोटे छोटे पाते वगैरे पण लावलेले आहेत. खूप मोठी अशी ship. या साईडला नंबर्स लिहिलेले आहेत ज्याच्यावरून मोजलं जातं म्हणजे किती पाणी मीटरवर आहे तो त्या हिशोबाने ही हे पातळी पाण्याची मोजण्यासाठी नंबर्स आहेत, हे पण आपल्याला दिसत आहेत. स्टार्टिंग बघा सहा सहापासून स्टार्टिंग झालेली आहे. आणि इथं दरवाजा सुद्धा आहे, शिपला खाली सुद्धा दरवाजा असतो, मी पहिल्यांदाच बघितलंय. हा बघा एक शिपला दरवाजा आहे आणि इथून ना जर काय शिपला जर काय खाली जर झालं पाण्याखाली तर इथून येऊन रिपेअर करण्यासाठी आज कदाचित दरवाजा असेल. आपण मेन म्हणजे महत्त्वाचं काय माहिती आहे आपल्याला शिपवरती जाता येत नाही, म्हणजे जाण्यासाठी कुठलाच रस्ता नाही. आणि काही दिवसानंतर ना या शिपचा ना रूपांतर हॉटेलमध्ये करणार आहेत आणि या हॉटेलमध्ये होणार आहे या शिपचा रूपांतर आणि पूर्ण हॉटेल बनवतील आणि एक टुरिस्ट प्लेस बनवणार आहेत या ship. तर आता ना आपण बोटीच्या मागच्या बाजूला आलोय जिथं ना पंखा लागलेला आहे. बघा पंखा लागलेला आहे, जवळून आपण जाणार आहोत, जवळून आपण तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत बोटीच्या खालच्या बाजूला. आणि खरं म्हणजे भीती सुद्धा वाटते हे बघा बोटीच्या खालच्या साईडला आल्यानंतर.
म्हणजे खालचा भाग बोटीचा कसा असतो ना, हा पण आपल्याला एक अनुभव नक्कीच मिळाला आहे इथं. आणि हा खूप मोठा भला असा फॅन जो बोटीच्या मागचं मागं फिरत असतो. आणि हा बोटीचा हा जो आहे ना पार्ट, हा बोटीला फिरवण्यासाठी म्हणजे दिशा दाखवण्यासाठी, जर आपल्याला लेफ्टला जायचं असेल, राईटला जायचं असेल <laughs> तर त्यानुसार. तर बघा मागच्या साईडला आपण आहोत आणि बोट बघा किती मोठी अशी बोट. मागं पण काहीतरी त्यांनी लिहिलेलं आहे चाटोग्राम, हे मागं काहीतरी तिथं डिस्प्ले केलेलं आहे आणि नंबर वगैरे डिस्प्ले केलेला आहे त्यांनी. आणि पूर्ण मागचा भाग आहे. तर बोट खूप मोठी अशी. आणि या साईडला पण पाण्याची पातळी मोजण्यासाठी मीटरमध्ये लिहिलेलं आहे. या साईडला हे बघा नंबर सुद्धा दिलेला आहे त्यांनी. आणि बोटीला ना एक टुरिस्ट प्लेस बनवण्यासाठी ना त्यांनी बघा या साईडला असं दगड वगैरे पण टाकलेले आहेत त्यांनी, जेणेकरून पाणी इकडं जास्तीत जास्त न येण्यासाठी. तर आता ह्या बोटीला जर काढायचं झालं ना तर खूप खर्च आहे, त्याच्यामुळं बांगलादेश सरकार ह्या बोटीला वापस घेऊन जात नाही. आणि त्यांनी डिक्लेअर सुद्धा केलं की ही बोट आम्हाला नको म्हणून तुमच्याकडे ठेवा म्हणून. त्याच्यामुळं आता काही दिवसात ही जी बोट आहे ना ही रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये याचा परिवर्तन करणार आहे. आणि एक टुरिस्ट प्लेस म्हणून विशाखापट्टणममध्ये ना इथं या बोटीचा एक टुरिस्ट प्लेस करतील आणि त्याच्यामध्ये हॉटेल आणि अजून मोठा टुरिस्ट प्लेस अजून हा बनणार आहे. बोट इथून हलायला नको ना म्हणून बघा कशी त्या बोटला तारेने बांधून ठेवले. खूप मोठी अशी तार आहे आणि इथं एक बांधलेली आहे, त्याच्यानंतर त्या साईडला पण एक बांधलेली आहे आणि ही तार गेलेली आहे बघा. असं पाच प्रकारे बोटीला बांधून ठेवलं जेणेकरून ना किती जरी सायक्लोन आला किंवा पाणी जरी आला तरी बोट हलणार नाही. आता बोट एकदम जागेवर, कारण मेन म्हणजे पाणी नाही खाली, त्याच्यामुळं. बोटीच्या वरती बघा ही कॅबिन आहे, जे ड्रायव्हरची कॅबिन असते ती ही कॅबिन दिसते आपल्याला. त्याच्यानंतर मग काहीच दिसत नाही बोटीवर. त्याच्यानंतर एक क्रेन दिसते जी सध्या मला नाही वाटत चालू अवस्थेमध्ये असेल, पण ती क्रेन एक आहे आणि बाकी काहीच नाही. बाकी सर्व बोट आहे ना ही खाली केलेली आहे त्यांनी. आणि सध्या बोटीला ना सिक्युरिटी म्हणून वॉचमॅन वगैरे ठेवलेले आहेत त्यांनी वरती, कदाचित ते त्यांचे तयार होण्याचा सामान वगैरे किंवा तिकडे एक पाण्याची टाकीसुद्धा दिसते आपल्याला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच आपण नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्कीच घेऊन येत असतो असतो. तर आजची व्हिडिओ कशी वाटली थोडीशी माहिती देण्याचा आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला मी प्रयत्न केला होता. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.